नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. बिबट्याच्या हल्ल्यात वासरू ठार. लाखांदूर तालुक्यातील घटना. शिकारीच्या शोधात शेतशिवारात शिरकाव करीत बिबट्याने गोट्यात बांधलेल्या जनावरांवर हल्ला चढवीत एक वासरू ठार केल्याची घटना तालुक्यात घडली. सदर घटना दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी पहाटे पाच वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील मांडळ शेतशिवारात उघडकीस आली. उद्धव नंदाजी मिसार, राहणार मांडळ असे घटनेतील नुकसानग्रस्त पशुपालकाचे नाव आहे. लाखांदूर तालुक्यातील काही भाग जंगलव्याप्त परिसरालगत असल्याने अनेकदा वन्य प्राणी शिकारीच्या शोधात गावात, शेतशिवारात शिरकाव करतात. दरम्यान दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी स्थानिक मांडळ येथील उद्धव मिसार नामक पशुपालकाच्या शेतावरील गोठ्यात नेहमीप्रमाणे त्यांची गाय, वासरू व शेळ्या बांधलेले होते. मात्र अंधाराचा फायदा घेत जंगल परिसरातून शिकारीच्या शोधात शेतशिवारात शिरकाव केलेल्या बिबट्याने गोट्यात बांधलेल्या जनावरांवर हल्ला चढवीत एका वासराला ठार केले. दरम्यान दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी पहाटे पाच वाजताच्या सुमारास शेतावरील गोट्यात बांधलेले गाय व वासरू बाहेर काढायला गेले असता वासराचा फडशा फाडलेला दिसला. या घटनेची माहिती लाखांदूर वन विभागाला देण्यात आली. या माहितीवरून लाखांदूरचे वन परिक्षेत्र अधिकारी रुपेश गावित यांच्या मार्गदर्शनात येथील वनरक्षक जी डी हत्ते यांनी घटनास्थळ गाठून घटनेचा पंचनामा केला. घटनेतील नुकसानग्रस्त पशुपालक हा शेतीला जोडधंदा म्हणून पशुपालनाचा व्यवसाय करीत होता. मात्र या घटनेत सदर पशुपालकाचे सुमारे दहा हजार रुपयांचे नुकसान झाले असून पशुपालकासह ग्रामस्थांनी नुकसान भरपाईची मागणी केली आहे.